nagpur महानगरपालिका निवडणुकीच्या धामधुमीत भारतीय जनता पक्षानं उमेदवार निवडीच्या प्रक्रियेला वेग दिलाय. निवडणूक तयारीच्या अनुषंगानं मंगळवारपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात पूर्व आणि पश्चिम nagpur विधानसभा क्षेत्रातील दावेदारांशी चर्चा करण्यात आली. nagpur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं आपल्या तयारीला वेग दिलाय. निवडणूक प्रक्रियेअंतर्गत मंगळवारपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व आणि पश्चिम nagpur विधानसभा क्षेत्रातील इच्छुक उमेदवारांशी चर्चा करण्यात आली असून त्यामुळे शहरातील राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. भारतीय जनता पक्षानं nagpur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी उमेदवार निवडीची प्रक्रिया औपचारिकरित्या सुरू केली आहे. पक्षाकडे आतापर्यंत एकूण 1489 इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले. 4 वाट पद्धतीनुसार 151 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत अनेक प्रभागातून मोठ्या संख्येनं दावेदार पुढे आले आहे. काही प्रभागात 5 उमेदवारांनी अर्ज केले आहे, तर काही प्रभागात ही संख्या तब्बल 30 पर्यंत पोहोचली आहे. उमेदवारांची निवड करताना अनुभव आणि नव्या जोशाचा समतोल साधता येईल. यावेळी काही जुने व अनुभवी नगरसेवकांना पुन्हा संधी दिली जाईल, तर मोठ्या प्रमाणावर तरुणांना देखील निवडणूक मैदानात उतरवण्याची तयारी असल्याची माहिती भाजपचे nagpur शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी दिली. युतीबाबत त्यांनी स्पष्ट केलं की मागील निवडणुकात मिळालेल्या जागांच्या आधारे निर्णय घेतला जाईल. युतीत जागा वाटपाबाबत अधिक मागणी झाल्यास अंतिम निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, असेही तिवारी म्हणाले.
भारतीय सेनेचा शौर्य दिवस आहे. पाकिस्तानला हरवून आजच भारतीय सेनाने विजय मिळवला होता आणि नवीन राष्ट्र जगाच्या नकाशावर बांगलादेशच्या नावाने आला होता. म्हणून विजया दिवसाच्या पुण्यपर्वावर विजयाची वाटचाल करण्याची सुरुवात आम्ही आजपासून केलेली आहे. आजपासून आमचे इच्छुक उमेदवारांचे आम्ही इंटरव्ह्यू साक्षात्कार घेणं सुरू केलेलं आहे. आज 2 विधानसभा क्षेत्र पूर्व आणि पश्चिमचे इंटरव्ह्यू आहे. उद्या आणि परवा असे 3 दिवसात पूर्ण 6 ते 6 विधानसभा क्षेत्राचे एकूण 1489 आमचे जे उमेदवार आहेत त्यांचे इंटरव्ह्यू आम्ही घेणार आहोत.